मावळमध्ये धक्कादायक घटना, 5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून हत्या, आरोपीला अटक. पुणे जिल्ह्यातील मावळमधून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आलेली आहे. 5 वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. शनिवारी सायंकाळी ही चिमुकली घरातून अचानक बेपत्ता झाली होती. रात्री उशिरा आई कामावरून घरी परतल्यानंतर मुलगी घरी नसल्याचे लक्षात येताच शोधाशोध सुरू झाली. मात्र तरीही मुलगी सापडत नसल्याने पोलिसांना कळवण्यात आले. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. पोलीस तपास सुरू असतानाच धक्कादायक माहिती समोर आली. घराजवळ राहणाऱ्या समीर मंडल नावाच्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्यानेच तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि खून केल्याचं निष्पन्न झालं. या चिमुरडीची आई कामावर जात असल्याने ती अनेकदा घरात एकटीच असायची. मात्र याच परिस्थितीचा गैरफायदा घेत घराजवळ राहणाऱ्या समीर मंडळ याने हे कृत्य केल्याचं समोर आले. आरोपी समीर मंडळ याने या चिमुकलीला घरापासून काही अंतरावर नेलं. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार करत गळा दाबून खून केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून कठोर कारवाई केली जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
काल रात्री साधारणतः 11:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला कॉल पडला की एका मुलीला, लहान मुलीला, 5 वर्षीय मुलीला किडनॅपिंग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आमच्या विविध पथकांनी, म्हणजे क्राईमचं पथक आहे, आमच्या पोलिसांचे वरिष्ठ PI आहेत, आमचे DCP साहेब होते, गुंडा स्क्वॉडचं, अँटी गुंडा स्क्वॉडचं पथक होतं, युनिट 4 होतं. त्यानंतर आमचे सगळे कर्मचारी, अंमलदार पोलीस स्टेशनचे सगळ्यांनी शोध घेत होते. सकाळीपर्यंत शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर संशयावरून आम्ही याच्यातील एक आरोपी समीर कुमार मंडल, वय 32 वर्षे, राहणार उर्शे कारकेचाळ, तो जय हिंद कंपनीत नोकरी करतो. तो निर्भयतेच्या बाजूलाच पाठीमागच्याच रूममध्ये राहतो. तर त्याच्याकडून त्याला संशयावरून ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली, तसेच शोधाशोध घेतली. आमचे RCP पण होती. त्यानुसार शोधाशोध केल्यानंतर आम्हाला त्याने त्याला विश्वासात घेतलं. त्याने सांगितलं की मी मुलीला गळा दाबून मारतो, कबुली दिली, मारलेला आहे आणि ती जागा दाखवतो. त्यानुसार आम्ही ते निर्भयता आम्हाला मुहूर्त अवस्थेत तिथे मिळून आली. ते तर आमचे पथक, फॉरेन्सिक लॅब, फॉरेन्सिकची लॅब, तसेच फिंगरप्रिंट आणि आमच्या सगळे क्राईमचे DCP साहेब वगैरे सगळ्यांनी जाऊन आम्ही ते मेमोरंडम करून ते ताब्यात घेतलं आहे आणि YCMला पुढील पोस्टमार्टमसाठी आणि पुढील मेडिकल तपासासाठी YCMला पाठवलेलं आहे निर्भयतेचे हे. आणि त्याच्यानुसार आरोपीला ताब्यात घेऊन त्याची पण मेडिकल करायला पाठवलेलं आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे रात्रीच. आता त्याच्यात डॉक्टरचे ॲनालिसिस, म्हणजे डॉक्टरकडनं जे आपल्याला मेडिकल वगैरे येईल, सगळे मेडिकलचे रिपोर्ट्स वगैरे येतील, त्यानुसार आम्ही विविध कलमं वाढवून पुढील कारवाई करत आहोत.
किती लोक होते सर याच्यामध्ये आणि कशा पद्धतीने खेळत होते का, कशा पद्धतीने?
नाही, प्राथमिक माहितीनुसार निर्भयता ही तिथंच, निर्भयतेचा भाऊ निर्भयता ही तिथंच खेळत होती. पण निर्भयतेला चॉकलेट द्यायची म्हणून सदर समीर कुमार मंडल चॉकलेट द्यायच्या हिशोबाने घेऊन गेला आणि त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
सर, CCTVची किती मदत झाली या
CCTVची भरपूर मदत झाली आम्हाला. CCTV तसेच आमचे पूर्ण कोम्बिंग ऑपरेशन केलं आम्ही सगळं तिथल्या ग्रामस्थांची पण मदत झाली आम्हाला सगळ्यांची.
Bureau report, SBN Marathi, Pune.